आदर्श शिक्षिका पुरस्कार 2025 अपूर्वा चौगुले यांचा हरित सत्कार. सौ अपूर्वा चौगुले यांना यावर्षीचा आदर्श शिक्षिका पुरस्कार 2025 जाहीर झाला. या निमित्ताने शिक्षण सेवा मंडळ आणि अर्जुनी ग्रामपंचायतीतर्फे अपूर्वा चौगुले आणि पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांचा हरित पद्धतीने सत्कार करण्यात आला. परंपरेप्रमाणे हार, शाल न वापरता वृक्षारोपण, संविधान ग्रंथ वाटप आणि गुलाब रोपे वाटप करून अभिनव सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी जेवणाचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी शिक्षक नेते सुनील पाटील यांनी म्हटले, अपूर्वा चौगुले आणि नामदेव चौगुले यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे. माहिती तंत्रज्ञान, पर्यावरण संरक्षण आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीची सांगड घालून त्यांनी आदर्श निर्माण केला आहे. आदर्श शिक्षिका पुरस्कार 2025 ही त्यांच्या कार्याची खरी पोचपावती आहे.
आपण बाजारामध्ये गेल्यानंतर कुठलीही वस्तू असेल, समजा 5 लाख किंमत सांगितली, आमच्याकडे 20,000 रुपये आहेत नव्हे, आपण 20,000ला मागायचं, दिला तर घ्यायचा, नाही तर चालला पुढं. वडील म्हणाले ठीक आहे बाबा चल. त्या बाजारामध्ये, त्या बाजाराच्या मध्यवर्ती ठिकाणी एक सुंदर अशा प्रकारचा घोडा बांधलेला होता. स्टेज केलं होतं आणि त्या स्टेजवरती घोडा बांधला होता. पांढरा शुभ्र उमदा मोठाच्या मोठा घोडा होता. ते पोरगं गेलं, 2 वेळा त्या घोड्याच्या भोवतीने फिरून आला आणि त्या मालकाला विचारलं, याचा मालक कोण आहे म्हणून. वडिलांनी त्याचं बकोटं पकडलं आणि बाजूला आणलं, इकडे ये म्हणाले, तू इथं काय भानगड करू नकोस म्हणाले, एवढा मोठा घोडा बाजारातला सगळ्यात देखणा आहे. बाबा थांबा म्हणाले, तुम्ही काय काळजी करू नका, मी काय अंगावर घेत नाही म्हणाले, मी व्यवस्थित बाहेर येतो. त्याने मालकाला विचारलं, मालक म्हणाले मी मालक आहे, किंमत काय सांगितलं? मालक म्हणाले 5 लाख रुपये. आबा बाबा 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 म्हणाले 5 लाख रुपये. पुन्हा ते पोरगं 2 घोड्याच्या त्या चक्रा मारून आलं. त्याने विचारलं, अहो मालक या घोड्याची किंमत जरा जास्त वाटते म्हणाले, जरा कमी करा की.
स्वतःचा मनोगत व्यक्त करताना अपूर्वा चौगुले म्हणाल्या, हा पुरस्कार फक्त अपूर्वा यांचाच नाही, तर तो शिक्षण आणि समाजकार्याशी जोडलेल्या आपल्या सर्व कुटुंबाचा सन्मान आहे. पर्यावरणपूरक पद्धतीने झालेला हा सत्कार आमच्यासाठी अधिक आनंददायी आहे. समाजाच्या पाठबळामुळेच आम्ही हे कार्य पुढे नेऊ शकलो. ज्ञानेश्वरी जयंतीच्या दिवशी झालेला हा सत्कार सोहळा उपस्थितांसाठी संस्मरणीय ठरला.
आदर्श शिक्षिका हा पुरस्कार मिळाला, त्याचा खूप मोठा आनंद आणि सिंहाचा वाटा विद्यार्थ्यांचा, माझ्या विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा वाटा आहे. त्यामुळं खास विद्यार्थ्यांना जेवण द्यायचं असं मी आयोजन करायला सांगितलं आणि अतिशय सुंदररित्या जेवणाचा आनंद मुलांनी घेतला. आप्तेष्ट मंडळी, मित्रमंडळी ही तर आपल्यासोबत असतातच, परंतु विद्यार्थ्यांना ही जी आनंदाची पार्टी आहे ती देण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर सरांनी सर्व नियोजन केलं आणि सर्वांना आनंद होईल, पोट भरेल इतकं छान असा जेवणाचा आनंद मुलांना घेता आला.
त्याचबरोबर आता 2 वर्ष वेब कॅमेरा कास्टिंग परीक्षा होते आहे कर्नाटकमध्ये, परंतु विद्यार्थी आमचे सर्वसामान्यांच्या कुटुंबातले असले तरी गेल्या वर्षी अबाऊ 93 विद्यार्थी आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांचं यश जे आहे त्यांचा यशामुळे त्यांच्या दुवा, त्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत. आणि यावर्षी सुद्धा अबाऊ 93 विद्यार्थी आहेत. सामान्य कुटुंबातील आहेत म्हणून मेंदू त्यांचा काम कमी करत नाही. असामान्य बुद्धिमत्ता विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि त्या सर्व विद्यार्थ्यांनी माझ्या विषयावर आणि माझ्यावर तितकंच प्रेम केलं आणि माझ्या विषयाचा मनापासून अभ्यास केला, म्हणून हे अत्युच्च यश मला मिळवता आलं. त्याबद्दल मी प्रथमतः विद्यार्थ्यांचंही मनापासून आभार मानते.
शिक्षण सेवा मंडळ निपाणी संचलित विद्यामंदिर कुमार मंदिर शिशु विहार आणि या संस्थेचे अध्यक्ष माननीय नरेंद्र भैया सोलापूरकर, त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या अर्जुनीचे सरपंच बापूसाहेब यादव, आमचे शिक्षक नेते आणि कोल्हापूर जिल्हा कर्मचारी सोसायटीचे माजी चेअरमन आणि सध्याचे संचालक माननीय सुनील पाटील सर, त्याचप्रमाणे उपस्थित माजी डेप्युटी सरपंच, त्याचप्रमाणे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माननीय सुनीलराव देसाई, ज्यांनी आम्हाला गणित शिकवलं. मी बऱ्याच वेळा या शाळेमध्ये आठवण केली की उदय चौगुले सर की आठवी दहावीचे आमचे ते शिक्षक आहेत आणि त्याचप्रमाणे म्हणजे आम्हाला फक्त त्यांनी आठवी दहावीला गणित शिकवलं नाही तर आमच्या आयुष्याचं गणित बसवण्याची जबाबदारी सुद्धा त्यांनी घेतली आणि आमचं लग्न ठरवण्यापासून ते अगदी आम्हाला बाशिंग बांधून म्हणजे आज गेली 25 वर्षे म्हणजे शुभाशीर्वाद द्यावा कसा तर ते उदय चौगुले सर आणि अरुणा मॅडम यांच्याप्रमाणे. त्याचप्रमाणे आमच्या मुलीचे सासरे DM गोरे म्हणजे अगदी 1978 साली ज्यांनी MA English केलं, पण अगदी नोकरी वगैरे अशा गोष्टी न करता एक स्वतःचा व्यवसाय झाला पाहिजे आणि या व्यवसायाबरोबर गेली 40-42 वर्षे संत निरंकारीचे ते प्रचारक आणि प्रसारक म्हणून अगदी अगदी देशाप्रमाणे अगदी नेपाळसारख्या ठिकाणी सुद्धा ज्यांची व्याख्यान होतात ते DM गोरे. आमचे सासरे की जे स्वतः इंजिनिअरिंग कॉलेज करत असताना त्यांनी विचार केला की आपलं शिक्षण हे काही अपरिहार्य कारणास्तव थांबलं पण आपली सगळी मुलं शिकली पाहिजेत आणि त्यामध्येच ही मोठी मुलगी रतन वास्कर म्हणजे माझी सौभाग्यवती अपूर्वा चौगुले आणि उपस्थितांच्या मध्ये नेहमी आमच्या समवेत असणारे आमचे मोहनराव चौगुले, बाजीराव चौगुले आणि आमचा जो येणारा लोकांचा जो ग्रुप आहे त्या आमच्या ग्रुपचे लीडर आणि किंगमेकर सुरेशांना गाडगे, तानाजींना बाटले, पर्यावरणावरती काम करणारे आमचे संजय साळुंके, त्याचप्रमाणे अशोक इंजल सर आणि परवा जे आमच्या घरामध्ये येऊन म्हणजे ज्यांनी ND Chandrakar sir, Avinash Katti साहेब, राजकुमार मेस्त्री साहेब, प्रवीण सौंदर्गे आणि अगदी खास करून बाळेकडून आलेले आमचे आनंद चौगुले सर, त्याचप्रमाणे लय भारीचे लय भारी आमचे अमित खराडे, मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि प्रथमतः या कार्यक्रमामध्ये आमच्या जरा शिक्षण अधिकाऱ्यांना थोडीशी गडबड आहे, कारण त्यांना कागलमध्ये जायचं आहे. तर प्रथमतः पाटील सर, आपण त्यांचं एक स्वागत करूया की त्यांना एक संविधानाचं पुस्तक आणि एक गुलाब रोपटे देऊन त्यांचं प्रथमतः आम्ही स्वागत करतोय आणि त्यानंतर मग आमच्यानंतर त्यांनी बोलायचं.